नमस्कार, मी विलास बडे. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. साधारण पंधरा वर्षांपूर्वी तत्कालीन राज्य सरकारनं सातबारा ऑनलाईन मिळावा अशी एक महत्वाकांक्षी योजना आखली. आपल्या सरकारी प्रथेप्रमाणे यात अनेक अडथळे येत गेले. आता अखेर ते स्वप्न पूर्ण व्हायची शक्यता वाढली आहे. महसूल विभागानं यासाठी अडीच महिन्यांचा कालबद्ध कार्यक्रम सुरू केलाय.
येत्या एक महिन्याभरामध्ये पूर्ण साडेतीनशे तालुक्यांचं सातबारे कॉम्प्युटराईज करणं हे पूर्ण होईल. शेतकऱ्यांनी चेक करून घेणं आवश्यक असल्यामुळे अडीच महिन्याचा कालावधी काल एकपासून आम्ही दिला आहे. पंधरा दिवस ऑनलाईन चेक करायचं शेतकऱ्याने किंवा काही चूक असेल का. अनेक शेतकऱ्यांना कॉम्प्युटर ऑपरेट करता येत नाही, त्यामुळे ते ऑनलाईन बघू शकणार नाहीत. मग पुढे पंधरा दिवस तलाठ्याने त्या त्या गावचं बुक तयार करून सातबाऱ्याचं चेकिंगला उपलब्ध करून ठेवायचं आणि त्याला सातबारा वाचन म्हणतात, तर सातबारा वाचन करायचं. असे अडीच महिन्याचे टप्पे दिलेत. त्यातून अडीच महिन्यानंतर अशी स्थिती येईल की महाराष्ट्रातले सगळे तालुके हे सातबारे ऑनलाईन झाले, ते पूर्ण चेकिंग झालं आणि त्यामुळे आता आपल्याला ती सिस्टीम ऑन करता येईल की आपल्याला आपला सातबारा हा डायरेक्ट लॅपटॉपवरून, कॉम्प्युटरवरून प्रिंट घेता येईल. नायब तहसीलदाराच्या सहीचा हा प्रिंट असल्यामुळे तो ऑफिशियली त्यांना कुठेही वापरता येईल.